लक्ष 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 लक्ष.
फळबागांच्या नुकसान भरपाईसाठी क्रॉप कव्हर योजना, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. हवामान बदलामुळे द्राक्षांसारख्या फळबागांना मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी क्रॉप कव्हर योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत दिली. विधानसभा सदस्य रोहित पाटील यांनी द्राक्ष पिकांवरील अवकाळी पावसाच्या परिणामाबाबत लक्षवेधी सूचना मांडली होती. या चर्चेत सदस्य हेमंत ओगले व अभिजित पाटील यांनीही सहभाग घेतला. कृषी मंत्री कोकाटे यांनी सांगितलं की हवामान बदलामुळे द्राक्ष बागायतदार संकटात सापडले असून यावर उपाययोजना म्हणून पुणे येथील राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्राच्या मदतीने मार्गदर्शन केलं जात आहे. लवकरच विमा कंपन्यांच्या प्रतिनिधींसह शेतकरी आणि संबंधित अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेण्यात येईल. राज्यात सध्या द्राक्ष पिकांसाठी सुमारे एक पूर्णांक तेवीस लाख हेक्टर क्षेत्र असून त्यातून चोवीस पूर्णांक एकोणनव्वद लाख टन उत्पादन घेतलं जातं. नाशिक, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर व धाराशिव हे द्राक्ष उत्पादनाचे प्रमुख जिल्हे आहेत. अवकाळी पावसामुळे अनेक बागांचे नुकसान झालं असून संबंधित शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यात आले आहेत. शासनाच्या निकषानुसार त्यांना लवकरच मदत दिली जाईल, असंही कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलं. तसेच शेतकऱ्यांच्या हवामानाची अचूक व वेळेवर माहिती मिळावी यासाठी प्रत्येक गावात वेदर स्टेशन उभारण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. Nashik Laksh News bureau report, Nashik.